नमस्कार. नंदिनी जीवाला बोलते, जीवा बोला ना, काहीतरी उत्तर द्या, मला आज तुमच्याजवळून उत्तर पाहिजे. तेव्हा जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मी तुझाच हात धरणार. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, काही झालं तरी मी तुझ्याशी लग्न केलंय आणि तेही स्वतःच्याच मनाने. त्यावेळेला कुणीही माझ्यावरती जबरदस्ती केली नाही. नंदिनी, जेव्हा मी तुझ्याशी लग्नासाठी होकार दिला तेव्हा तू मला विचारलं होतंस का तुझा भूतकाळ काही आहे का? नाही ना नंदिनी, मग संबंधच कुठे येतो? आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची नंदिनी, काही झालं तरीसुद्धा माझं आणि काव्याचं आता काहीच नाही. माझं काव्यावरती प्रेमच नाही आहे नंदिनी, मी फक्त आणि फक्त तुझं आहे नंदिनी. पण थोडा थोडे दिवस देशील की नाही मला सावरायला? जर का तू मला थोडे दिवस the less, यातून जर का मी बाहेर पडलो तर मी स्वतःला सावरू शकेन. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा मी कायम तुम्हाला हात पुढे करेन सावरण्यासाठी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची जीवा, तुम्ही जर का माझा विश्वासघात करत असाल तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही, तर मात्र मी अजिबात तुमची बाजू घेणार नाही, तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार नाही. त्यावेळेला मात्र तुम्ही माझा विश्वासघात केलात असंच मी मानेन. हे ऐकून मात्र जीवा बोलतो, नंदिनी माझ्यावरती विश्वास ठेव, विश्वासघात करण्याचा प्रश्नच येत नाही. सांगायचं तर काव्या आणि जीवा तुम्ही आमच्याशी खोटं बोललात, आमच्याशी खोटं बोलून जे काही नातं लपवलं ते चुकीचं केलं. त्यावेळेला मालिनी बोलते, जीवा या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मालिनी जीवाच्या जवळ जाते आणि जीवाला बोलते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेवायची, नंदिनीने तुला शेवटची संधी दिली आणि त्या संधीचं जर का तुला सोनं करता आलं नाही ना तर मात्र मी तुझ्या पाठीशी कधीच उभी राहणार नाही. तेव्हा जीवा बोलतो, आई प्लीज शांत हो, आई मला माझी जबाबदारी कळते, मला माझं सगळं काही कळतं, प्लीज पण मला थोडा वेळ द्याल की नाही? मलाच कळत नाही की काय करावं ते, मला समजत नाही काय बोलावं ते. आता खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टी मला पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवल्याशिवाय तुमच्याकडे पर्यायच नाही.
तेव्हा मात्र जीवा खूप चिडतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, जीवा प्लीज आपण आपलं नातं सावरूया ना. जीवा, ताईला तर सगळं सत्य कळालंय. आपण जर का आपल्या नात्याला एक संधी दिली तर काय वाईट आहे? जीवा प्लीज तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहा. तूच जर का माझी साथ अशी तोडलीस तर मी कसं जगू? त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही, कारण तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुम्हाला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच जीवा काव्याला बोलतो, काव्या तुला जरी त्रास होत असला तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकत नाही. मी तुला त्याच दिवशी सांगितलं तू माझ्यासाठी मेलीस आणि त्याच दिवशी आपलं नातं संपलंय. मी नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तिथूनच माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार असं स्वतःला वचन दिलं. आणि खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच बिथरते आणि मोठ्याने बोलते, जीवा तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस आणि त्यासाठी मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा प्लीज तुम्हाला जर का तुमच्या नात्याला एक चान्स द्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच द्या. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मी तुझ्याशी लग्न केलंय त्यामुळे मी कायम तुझ्या पाठीशी उभा राहणार. नंदिनी मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही. नंदिनी मी आयुष्यभर तुझ्या सोबतच राहणार. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा मला कळतंय तुम्ही जे काही बोलताय ते पटतंय, पण प्लीज प्लीज जीवा प्लीज तुम्ही समजून घ्या. उगाच काव्याला असं वाटायला नको की तिचं आयुष्य माझ्यामुळे बर्बाद झालं. तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नसते. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, बोला जीवा बोला. त्यावेळेला जीवा बोलतो, मी तुला सांगितलंय ना, जे काही आहे ते स्पष्टपणे सांगितलंय, तरीसुद्धा तुला ह्या गोष्टी पटत नाहीत का? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी फक्त आणि फक्त तुझाच आहे आणि कायम तुझाच राहणार. तेव्हा मात्र नंदिनी काव्याला बोलते, हे बघ काव्या, काही झालं तरी आता तू तुझ्या नात्याला स्वतःहून जरा वेळ दे. प्लीज तू तुझं नातं बघ, प्लीज तू आमच्या नात्याकडे लक्षसुद्धा देऊ नकोस. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मला आत्ताच कळत नाही काय करावं ते, मला समजतच नाही कसं वागावं ते.
पण सगळं मात्र मला नीट करायचं आहे आणि जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो, जीवाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्यानी जीवाला बोलते, जीवा जीवा प्लीज शांत हो. खरं सांगायचं तर काव्याचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे जीवा, प्लीज तुम्ही स्वतःला वेळ द्या. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी काव्याचा स्वभाव कसाही असला तर तरीसुद्धा काव्याने आता स्वतःला सावरायला पाहिजे, कारण काही झालं तरीसुद्धा मी काव्याला वेळ नाही देऊ शकत, कारण माझं लग्न तुझ्याशी झालंय. त्यावेळेला लगेच नंदिनी मोठ्यानी असं बोलताच काव्या बोलते, वाह वाह काव्य नंदिनी ताई वाह, शेवटी तू माझं आयुष्य बर्बाद केलंसच. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, नाही काव्या, मी तुझं आयुष्य बर्बाद केलंच नाही. मी तुला एकच सांगेन, आपलं लग्न ज्या पद्धतीने झालं ते खूपच विचित्र झालं, पण आपण आपल्या नात्याला एक वेळ देऊया. आपण आपल्या नात्याला जर का वेळ दिला तर सगळं काही नीट होईल. तेव्हा मात्र काव्या खूपच निराश असते आणि काव्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू अगदी योग्य बोलतेस आणि मला तुझ्या गोष्टी पटतायत नंदिनी, त्यामुळे तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, माझ्या गोष्टी फक्त तुम्हाला पटून काय उपयोग, जिला पटायला पाहिजे तिला सुद्धा पटल्या पाहिजेत ना. काव्या बोल, मला आता तुझं काय ते ऐकायचं आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे, मला कळून चुकलंय की जीवा आता माझा राहिलाच नाही, आणि ती तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाचा निर्णय योग्य होता का? जीवाने तर नंदिनीचा स्वीकार केला. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.